नाही.
नमस्कार मंडळी, मी प्रशांत स्वागत करतोय तुमचं आपल्या चॅनलवरील एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज दिवसभर काही केलं नाही, दिवसभर असाच घरात होतो, टाइमपास करत होतो. आता आमच्या गावची मीटिंग होती, त्याच्यानंतर आमच्या शेती आप्पाची म्हशी चुकली होत, ते म्हशी शोधूक आता आम्ही चाललो आहोत. काय खय गेलो होत रे?
महाराज.
रे बाबा, देवा महादेवा भेटो रे,
महारात गेले होत म्हशी, आणि त्या म्हशींका शोधूक शितो आप्पा गेलो हा. आणि आता शिते आप्पाक शोधूक आम्ही चाललो आहोत.
देवा महादेवा भेटो रे बाबा.
तर आता
शितो आप्पा पण आमचो म्हशी पण.
आणि म्हशी पण.
2 दिवस झालं त्याच्या म्हशी काही गायब झाले होते, त्याच्या म्हशी पण शोधूक चाललो आहो. आणि शितो आप्पा शोधूक गेलो, एका पण शोधूक चाललो. बारको येता पाटणा, हे बघा पाटणा पण, ते बघा पाटणा मंडळी पण येता.
त्याचे दोन्ही मुलं टेन्शन मध्ये आहेत. महादेवा लवकर भेटू दे. विजया बारक्या बिचारे टेन्शन मध्ये आहेत. विजया मुंबईसून सकाळी आला आहे, ते कळल्यामुळे त्याचे वडील पण खूप वयस्कर आहेत.
म्हशी शोधायला.
चला बघूया आता भेटतायत का.
तर चला आता आपण जाऊया शाळेकडनं महाराज जाऊचा. मार म्हणजे तिकडं ती जागा एरिया होतो, ते तिकडं म्हशी जातात त्याच्या. गेल्या वर्षी पण कधी चुकले, कधी चुकले होते?
पाठीमाग सारखं जातं 10-10 दिवसात.
हा, तर 10-12 दिवसांना असे चुकतात. मागे पण चुकले होते, ते तिकडेच भेटले होते हो. तर आता आपण तिकडे जाऊया, चला.
आता आम्ही रान काढणार आहोत.
रान काढणार म्हणजे काय ते आपण सांग.
रान काढणार म्हणजे चार ह्या बाजूने जाणार, चार त्या बाजूने जाणार, सगळ्या दिशेने आम्ही चारही बाजूने चार चार असे टीम करून जाणार. आणि आम्ही शित्याप्पाला आणि त्या दोन म्हशी आणि एक रेडको आहे त्यांना आम्ही शोधून काढणार.
तर चला जाऊया आता तिकडे. हे बघा, धाक्यांना जे लावलेली छत्री घेऊन आलो. हे नाही आणलंच त्या बरा झाला, पाऊस पडलो तर जायचं काय, धावायचं काय?
आम्ही येत नाही
5-6 जण, 10 जण राहते याच्यात, 10 जण आरामशीर.
वर जाऊया
ही व्हाळी आहे, व्हाळी तिकडनं वरनं वाहत येतात तिकडनं. मी खाली जाऊन तिकडं व्हाळाक भेटतात तिकडे खाली गणपती पोचवतो ना तिकडे. हे बघा,
भारी आली जागा ही.
हे बघ, इकडनं हा यो रस्तो गेलो, तो वर गेलो, शाळेकडे गेलो रस्तो, आणि त्याच्या पुढे तो महारात गेलो रस्तो. हे बघ इकडं. हे बारको इलो की नाही?
काय का मोरत कोणी सांगितलं?
हे बघा, हे आमचं बारको, ह्यांच्या म्हशी हरवली होत. एवढं टेन्शन मध्ये त्या
आणि याचा मोठा भाव मुंबईतून आला.
त्या विजयाक समजल्याबरोबर आज मुंबईसून सकाळी आलो देव.
ए, हिला जाऊया ना.
त्याका जसं समजलं म्हशी चुकले होत.
लागली चांगल्या वाटेने जाऊया बाबा.
हा हे ना या वाटेन हेच.
ए हे रांडी घेऊन जा एवढे.
हे बघा, ह्या रस्त्यान इकडनं शाळेत जायचं रे बाबा आम्ही. आता इकडं कोण नाही येत.
या कटकर, या कटकर.
पुढं काहीतरी
<laughs>
बघ सागवानाचे झाड लावले, झाड लावले तिकडे कोणीतरी.
काय तो मेला लावणार आम्ही लावलेलो कोपऱ्याबरोबर.
ए कोणी लावला ना ते?
म्हणजे आमच्या ह्याच्यात काहीच नाही.
हे बघा इथे समोर आमची शाळा होती, ती शाळा आता बंद झाली, कारण गावात पोरत नाही राहिली कोण, त्याच्यामुळे ही आमची 6 नंबर शाळा बंद झाली.
ह्याच्यात घालीत नाही. चल, जसं मी गेले ना तसं तुमका मी घेऊन जातो. खाण्या आत्ता लोक तयार आहे. वरनं मी पैसे देणार आहोत त्यांचे.
हे बघा जंगल बघ काय दिसतात या बारक्या. इकडं आता कोण येतच नाही रे.
अरे मग अगोदर सांगा ऐकूचो व्यवहार ठरलं की नाही म्हणतो एवढा येऊ खावं
महाराज केला तर महाराज तो कोंबड्या बिंबड्याची अंडी बघूचेच नाही.
खय दाखव तरी कोंबड्याची अंडी. हे बघ, टपुरान काही कोंबड्याची अंडी बघितला नाही.
बघ तुका दिसतील की नाही.
दिसतील की नाही म्हणजे तुका माहिती नाही हं. मी उगीच सांगितले टपुरान बघितलं ना म्हणून. बघ काय या फाटून जायत रे बाबा.
बारक्या मेले वाट तरी माहित आहे का?
बारको जाऊन आलो काल.
मारा तर
हे बघा या चलत चलत गचकाडात ना आला वा. या झाडवळत ना कोणाक. हे मॅन वर्सेस वाईल्ड मध्ये जसा तो सगळा जंगल फिरता ना कसा वाटतं तसं फील येत आहे.
नशील का बोंबाट असलो बाई ते
ये ये सोने ये.
आय काटो लागलो हे बाबा. हे बघा हे रस्तो इकडनं खालना
टपुरांचं बैल कुठं?
बैल आणि टपुरा काही वाक्य म्हणून सांगायला आठवता.
दीपकांना दीपकान रात्री 12-1 वाजता सोडला बैल त्यांचं वाड्यातलं टपुरांच्या, आणि
काय कोणाचं कोण
दीपक खरोबर दीपक होय
नुसतं पांदील पळवी त्यांना खालना वर ना खालना वर आणि
होय जयेश
इकडे रस्तो संपलो हा. याच्या पुढे आता बारक्या वाट अजिबात नाही हा.
कशी तरी बनवतोय म्हण.
हे बघ काय चालणार पुढे याच्या. हे बघ
खय तिथं ना ती
चल चल इथे पण वाट चल तिथं चल इथे
नाही रे.
बारक्या काच माहिती नाही हा, काहीच ना खाली गेलेलो.
बाबा वाट. हा हा ढोरा गेलेले तिना आडवी इकडनं अशीच बघ.
काय
बारक्या नादाक लावला फसलो रे.
हा हय वाट नाही रे आता.
वाट संपली,
हीच वाट होती खरी म्हणजे.
चकवा लागलाय चकवा आपल्याला.
हीच वाट होती खय मेल्या.
थंय आपण आतमध्ये जाऊ जरा थंय थंय
हे बघ इकडं पुढं काय नाही, काहीच ना पाठी जावं लागत रे.
खालना जाऊचा लागत वाकून वाकून.
वाकून काय जाणार मराने,
नाही थंय ना आपण जर गेला असं खाली ते मिरेन बरोबर बाहेर गेला असता असं. पण आम्ही तिकडं गेलो.
तर तिकडनं पाटणात जावं लागत.
खरा म्हणजे हीच वाट होती पहिले.
चला हे बघ आम्ही
ही वाट पावलं ह्याच्यात ना रे मिरगात ना.
अर्ध्या रस्त्यावर पाठी जाऊचा लागला.
आता इकडे कोण आहे मरो का?
पुढं काय नाही, वाटच नाही.
साफा
या दिवसात ना जा तो पाऊस पण आलो रे बाबा आणि छत्री नाही
थांबा थांबा दाखवते बरोबर. आहे ना, आतमध्ये गेला ना
आहे ना
आणले.
मग.
तुझं वरणा वाटा ते
तू काय रस्तो माझ्या पाठी आहे.
हा
ते बघ थैना साफ केलेला खाली.
चल अशोक का माहिती आहे वाट, अशोक चल.
नमस्कार दादा.
बघा चुकला आम्ही, चुकला म्हणजे इकडं पुढं वाटच नाही हा, वाट बंद. बारको कल खाईस ना आलो, बारके खाईस ना तिकडनं गेलस ना. चला काय या
अरे दुसऱ्या दुसऱ्या असतील आहे.
कसं काढ रे बाबा. चला काय समजत नाही हा. त्याची वेल लागली, घोट्याची वेल, घोट्याची ते का काट असत. चला पाऊस पण आलो आणि काय आणलेला पण नाही अंगावर. असं जावचं वाको ना.
काय
हा हे बघा आला बाबा, ह्या खातल्या तरी एका चांगल्या वाटेक आला वाव, पण ते पण पुढं वाट हा का माहित नाही.
नाही पक्के लागलं रे,
हे बघ छे इकडं पण पुढं वाट नाही रे.
हो लागलं.
राजा मग बरोबर घेऊन गेले रे बिलकुल.
राजो घेऊन गेलो तुका.
मी आत्मान दाखवलं की त्याका वाट नवीन वाट नाही, पहिली जुनी वाट.
चला हे जुन्या वाटेन अशोक घेऊन चाललो आपण. जुन्या वाटे का आता येता कोणा?
अरे त्या परसव ना परसव, त्या परसवकडे वर्णाशी आहे.
चल यो तू सुका जो जीव दुका टाकू आलो यो.
ए आपण मग काम करूया.
चला
ये ये आता झाली वाटली.
हे बघ
ती गोटे वेळ परत.
हे करांद बघा, करांद हे बघा करांद. चला हा काय जाणार पुढं काय या इकडं पण काय नाही, इथं पण वाट संपली. बारक्या हे पण वाट संपली.
हा अरे तो विषयच नाही, मी तुका तेच तर सांगतोय. आपण इथंच मग
ह्या झिन्नाचा ह्यो काय झिन्ना आहे ना खाली सगळा बाहेर सगळा.
मग आपलं आम्ही ना त्या परड्याकडे वर्णन असं थैना असं आहे
हे मुंगळ होतं याच्यावर खाली. चल चल चल.
चला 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 चला
चला परत पाठी जाऊचा.
चल
हा काय अरे देवा, जुन्या वाटी मेल्या तर जुन्या वाटीन कोण येणार आता काय सांग.
काय हे पहिली जुनी वाट राहत झाली हो.
उरला नाही
जुन्या वाटी तर कोण राहिला तर इकडे येऊ.
मी काय बोलतो समजलं रे? ते वरचा परडा ना परडा.
चल ज्या परड्यात ना घेऊन चल.
आप्पा म्हशी तिकडे घरात नेऊन बांधली आणि आम्ही पर्याय गया
हा
चला
ठीक आहे.
तू काय
म्हशी तर भेटले होत पण मारात नाही भेटले हो, करंदीच्या माळाक भेटले होत.
महाराजनाच गेलो वरती.
मग ते आता करंदीच्या माळाक आता आम्ही इकडनं परत पाठी चाललो आहो. आता जाऊन जाऊन परत खय थांबवतो शाळेजवळ ना,
या औषध
नाही आता.
हेळ्याजवळ. चला हेळ्याजवळ म्हणजे आता तुमका काय समजणार म्हणा. आता तिकडे आता हा तिथे एक जागा तिथे थांबवचा.
या औषध फोन कर, ती बिचारी रडत असेल, भेटलं सांग ते का.
चला आता जाऊन थांबूया.
झोपली नाही बिचारी 4 दिवस.
पावसात पण भिजोक झाला, छत्री बित्री पण काय आणला नाही, नाही आणला होती बरा झाला. ह्याच्यातनं छत्री काही सांभाळणार म्हणा. पण भेटलो होत म्हशी, आप्पा पण भेटलो, म्हशी पण भेटलो. शेवटी सकाळी आलेल्या पोरग्यानं आप्पा शोधला तिकडं, विजो हा तिकडं वाटता.
आणि
आणि आमचो राजो त्याच्या बरोबर, आप्पा बरोबर राजो हा.
मंडळी विशेष एक सूचना म्हणजे आता ऑफर आहे एक. ह्या ज्या म्हशी भेटलेल्या आहेत त्या आम्ही 1,20,000ला घेतल्या होत्या. आता त्या म्हशी आम्ही 1,20,000 सोबत जो राखणा आहे मालक आहे त्याला पण द्यायचे आहेत. हे कट कर रे, नाही तर टाकशी तर बारको मेला पियाला भांडव घेऊन त्याच्याबरोबर या काय टाकलं म्हणून.
<laughs> हे चला आता
अरे हा, अरे आहे, मी विचारले. बरोबर बरोबर, ते स्टेटस चालेल.
ही बघा वाट, ह्या वाटेनं आपण बाहेर जाणार. अरे अरे चिखल बघाय तो. हा किती वेळान हे जरा चांगल्या वाटे घालाव. हे बघा ही चांगली वाट आहे, या वाटे घालाव कितीतरी वेळान. हे बघा चला, ते म्हशीचे बघ, म्हशीची पावला दिसते तरी बघा.
लावून देणार नाही तो.
हे बघा इकडे एक व्हाळी आ लहानशी, इकडनं वरणा येईल या, पाणीच पाणी आहे तसा. हे बघा
मंडळीनो
पण चिखल हे बघ. चला आला बाबा, पाऊस पण थांबलो जरा बारीक बारीक आता.
अरे
माझा लांडे या बघा काय ते चप्पला बघाय,
माझे पाय दाखव.
हे बघ काय ते, हे काय चिखलात ना पाय बारक्या सोयीने झालं.
हे बघ माझं बाय बघ
चप्पल काढलंच शेवटी.
येड्यासारखं
चला
आता आम्ही आता वर आला इथं.
करंदीच्या माळात
करंदीच्या माळा घालावा आता बाबा.
पण काय केलं ते
चला चला चला, ह्यो इकडं माळ, ह्यो माळ जरा बाबा थोडं व्यवस्थित दिसता.
गांधी योग
आम्ही गेला होता शोधूक म्हशी त्या गचकाटात, तिकडनं आता कोण येतच नाही. कसली
त्याच म्हणतोय
हे बघा, ह्यो पूर्ण माळ एकदम मोकळो हा जरा.
चला जाऊया आता. म्हशी भेटली होत आता. राजो तिकडं हा, राजाक पण भेटूया. हे बघा म्हशी काय पुढं येणार नाही म्हणून आम्ही साईड काय येऊन उभं राहिला बा. आमका बघून परत पाठी काहीतरी पळायचं ते. हे बघा तिकडनं येतं तर आप्पा आणि राजो तिकडं तिकडं ते बघा थंय तिथं आतमध्ये आहे.
काय चांगला बोलला.
तिथे आल्यानंतर आपण त्यांच्या घरात घेऊन जायचा. हे बघ म्हशी शोधूसाठी आता कसा कसा करू जा लागताय ते बघा.
तुला दाखवला भुसती म्हशी.
साईड का बाबा खयत म्हशी खय ती ही ती ही आली ती बघता इकडंच बघता.
पुरा नाही ही
अरे पळणार परत ती बारक्या.
नाही म्हणणार आता, नाही आता लवडा
हसता बघ आया.
तो बघ ह्यो राखून होईलेलो हा.
दगड तुझो
हे बघा आप्पा ते का राजो येतो बघा, राजो होय हा. हे बघा आप्पा, हो बघा म्हशी दिसल्यो. ही बघ एक म्हस,
सरली होत बघ.
राजो तो बघ
बाजू बाजू बाजू
जा पुढं. हे राजो आप्पा यो बघा. यो बाप्पा हे आणला ना बाबा म्हशी शोधून.
ये मारू नको बालकिया.
तर चला चला चला. त्याच्या गळ्यात केवढं मोठं लोणणं होतं बघा. तो एवढं मोठं लोणणं घेऊन फिरता ती. हे बघा आली, ते बघा खाली चालली, ते बघा खाली चालली. परत खालच्या बाजून गेली तर लपडा होईल. बारक्या खाली चालली रे. हे बघा आमचो राजो या राजान एकट्यान जाऊन आप्पा बरोबर तिकडे म्हशी आणला जाऊन.
आपाक लोक आता.
चले
हा म्हशी आता
हा चला म्हशी आल्यो चला.
आता रिंगणात आलो. हे थांब आधी येऊन नको. चांगलं आता गेली.
यो बघा बाहेर पडले ते बघा. हे बघ हे बघ बारको आता पाटणा हा तिच्या दांडो घेऊन. ते खाली गेली, खाली गेली
गेली खाली.
नाही आली, आली वर.
आणि थांब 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 थांब, येत येत ये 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 ये.
ती बघ, ती बघ खाली गेली इकडनं. ती बघता नक्की. ही बघा इकडं बघता काय चालला. ही दुसरी आली. ही बघा ही पाठची आ तिच्या गळ्यात बघा केवढं मोठं लोडणं होते बघा.
हीच काय भिकारचोट आहे.
ते बघ
अरे यांच्या बाजूने डायरेक्ट वर
ते बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ आप्पा आलो इकडनं. बघ राजू आमचो धावताय बघ कसं ते.
कपूर जाय
राजाक सगळा माहिती आहे. खैसना गेली तर खै पळती त्यो.
जाती ना जाती ना तेव्हा इकडं परांत खाली. थांब थांब जाऊ नको.
तू राजा जा पुढं.
अरे ये तू राजा मळये जा.
भंगल्या त्या परत त्या बघा आता महारात गेलो तिकडं मग आजच्या जंगलात.
आप्पा आप्पा तो थांब येऊ गेसर करू पोरगा, थांब जरा तू.
हे बघ, चला हे बघ,
उद्या यांचा लिलाव करून टाकले.
हे बघा या जंगलात काय म्हणून म्हशी होतो, असे चुकलेले म्हशी, पळणारे म्हशी काय म्हणून शोधायचो, काय
अरे येणार
आता त्या म्हशी काय लोणू बसला असणार तर ती जास्त पळतात.
घेऊन येणार त्या ह्याच्यातनं सांगा तुम्ही. हे बघ जयेश पुढं चाल.
ऍक्च्युली काय राणी हे
ह्या बघ,
म्हशी पण आमची तशी होत.
हे बघ काय
5-5 लिटर का?
आले आले वाटतावर. हे बघ हे आलं आता. ह्या जे गचकाट म्हणजे बघा काय गचकाट आहे हा. आणि ह्याच्यात ह्यो म्हशी कशो शोधायचो.
ए बाबा वर ये वर ये वरच्या अंगण ये, वरच्या का वर, खाली नको, वरच्या अंगण.
हे हाणला ना बाबा राजान की अशोकान, अशोक आणि राज हे बघ अशोक आलो तिकडनं,
अशोकांनी राजा
अरे आळंदी आली असते रे आज नाही.
अशोकान हाणला ना बाबा तिकडनं.
थोडं तयार थांबलो. हाकवा ये.
कशी रे बाबा ही काय.
इकडे म्हशी आले तर
हे बघ शे, ही बघ एक आली, ही बघ एक आली.
थांब फोन कर.
येऊन जा, येऊन जा, I I वर आय वर आय, तू खालणार हो. हे बघ इकडनं आता आम्ही चाललो. चल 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 चल.
ते सोपेकरांचे बाहेर कधी डायरेक्ट वाटेक लावलं
ही बघ आली.
राजा दुधाचा पैसा दिसता रे.
याला लागलं माझ्या 2-3 बोटाचे ना सुरसुरीत होते.
आय
तर मारलं होतं एक घुसून तर भेटली होती.
हो म्हशी खाईस ना, खाईस ना. ए खाली गेली परत.
नाही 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 ए टपूर तिकडे जा.
नाही
ही बघ, ही बघ आली.
ए चला पुढे चल.
ह्या लय बेकार बाबा, ह्या लय बेकार कर्म. हे बघ परत ते बघ खाली.
आम्ही त्यांना बरोबर वरणार.
ह्या गचकाटात ह्या म्हशी घुसतात कशी हो. अरे घुसतात ते बघित पण नाही ना खय घुसतात ते हो.
ती गेली आता आता तिकडे पुढे बागतो चांगलं.
आता जयेसान आता खोबरा खाल्ला नसता बघितलं.
थांब थांब राजा ही बघ एक आहे.
ठीक नाही ना.
ही बघ, एक गेली हा खाली, एक खाली गेली रे. हे बा आली, हे बा आली, हे बा आली. ए राजू हा पुढं, राजू राजा हळू. हे बघ, हे धावू नको. चला ही बघा, ही ना हिच्या गळ्यात लोंढणो जे की नाही, लोंढणो
यांचा खरं ना वाढत नाही ना बाबा.
40 किलोचा लोणनो.
म्हणजे पळूक नको म्हणून तिच्या गळ्यात एक काठी बांधतात.
राजा.
ए वर चालली, वर चालली.
ए वर चाले.
काही नाही जाणार, काही नाही जाणार. वाट काय वर जाऊन कांदा ती
ए राजा
या चिखलात ना कोण रे जाय. हा ते बघ.
ए राजा एका तरी म्हशीक वर घे, एक आपणच एक
ए ह्याच्या एक तडा कोवड रे पहिलो पाटणा, उगीच बॉम्ब पाटताय थंय. परत दुसरीकडे गेली मग.
उठ उठ उठ.
तू जाय मग.
चला, आला बाबा. आता अजून या रान हा, त्या रानात घुसोक नको. हा, अशा प्रकारे आम्ही म्हशी आता इकडं शाळेकडं जवळजवळ आलो. ए, खय आलो माझा राजा म्हशी आता? खय आलो आता? खैसल्या माळाक आलो आपण आता हे?
चिचेचा माळ.
राजा चिचेच्या माळाक घेऊन आलो म्हशी.
राजाने कुठे एक मारली होती, ती पण आता उतरली.
आता काय करू?
बघ, ते आता म्हशी चालले होत.
आता ते जाणार बरोबर.
ते बघ तिकडे आलो, आत्ता आलो ना बाहेर. हे बघा, ह्यांच्यो म्हशी होत त्यो. 2 दिवस म्हशी शोधतात आता म्हशींका त्याने आणला नाही शेवटी शोधून.
राखनो.
त्यो ते बघ, ते म्हशी जवळजवळ 1.5 लाखाचे 2 म्हशी आहेत. हा, तर त्याच्यामुळं त्यांका शोधून आणणं तर गरजेचाच होता. <laughs> तर त्याने 1.5 लाखाच्या म्हशी आहेत म्हणून शोधून नाही आणला, तर त्यांचा म्हशीवर एवढा प्रेम आहे म्हणून त्यानं शोधून आणला ना त्या म्हशी. एवढी निगा राखतात त्यांच्या म्हशींची. आता त्याचं पोरगं सांगतं तर की म्हशी विकून टाक म्हणून, पण तो काय माणूस ऐकत नाही म्हशी विकूसाठी. तर आता तो परत काहीतरी खाली गेलो तो बघ. अरे हाय हाय राजू आहे. चला, आला आला.
शाबास.
आ शाबाश.
याला हे बघ,
सगळ्यांना चायनी.
दोन म्हशी शोधूक माणसा बघ किती.
ए थांब, पुढे काय जातो इथनं जाऊन दे.
अरे
थांब, तुझ्या रांडीच्या गोंगाट किती आई सवाडे.
परत काहीतरी खाली गेलो ते बघ, तो बघा जंगल बघा आतमध्ये काय त्या
जा जा, लवकर जा, लवकर जा.
ए बघ इथं
खया
ही काय आई सवाडे बघ.
थांबे थांबे, उठ इकडे.
ही बघ, हा ही बघ हया.
हे तिकडे जावतं लागत, ते सायात पडतूच लागते. हे पुढे जर पुढे.
अरे परत तिकडे काहीतरी जंगलात गेलो रे बाबा. हे बघा ह्याच्यात ना ह्या गुहेत ना परत बाहेर जायचा. आणि ते आता म्हशी परत तिकडं पाठी गेले.
अरे इकडे इकडे.
हे बघा,
अरे इकडे इकडे, वाटीला वाटीला.
चला आता तिकडनं येतातच ते आता आल्यावर बाहेर आल्यावरतीच बघूया. आता परत काय त्या जंगलात जाणार नाही. राजू आणि अशोक गेलं, ते दोघं जण घेऊन येतील. ह्यो बघा, ह्यो आप्पाचो मोठो पोरगो. सकाळी ते का समाजला आमच्यो म्हशी चुकल्योत, तसो ट्रेन मध्ये बसलो आणि ह्यो हय आलेलो हा.
म्हणून आलाय.
ते बघा,
टेक्नॉलॉजी.
ते बघा काय काय तळमळा त्याची बघा, ती धावता बघा काय त्यो काट्या कुट्यात ना. चला <laughs> चला, हे बघा परत आता तिकडे जावची पाळी आली. आले होते वर ते म्हशी परत पळाले. अशी अक्कर माशी म्हशी कशी अरे हवे यो. हे बघ, हे काय ह्यात काट्यात ना जायचा पा. चला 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 चला, जाऊया. खैस ना बघा आलो.
फायनली.
हा
तुमका मी आता पण सांगतो, एकदम पुढे जावा, माझ्यावर नाका थांबा.
टपूर तो बघ,
हो जोपर्यंत ए तू धावू नको, मग पडत ये पोरे ए सावकाश सावकाश चला.
ते बघ. आता आम्ही त्यांका शाळेजवळ ना खाली घेऊन चाललो. आता बघा परत इथना हे बघा, हे काय शाळेजवळ आला परत. आता उतारला खाली ह्याच्या गुहेत ना खाली उतरवचा म्हणजे बाबा बाबा मोडून घेऊचा रे बाबा. ह्याच्यावर पडलंय समज, या ह्याच्यावर ना घसारलं तर कंबार नाही तर पाय, दोघांपैकी एक काहीतरी मोडणार. चला हे म्हशी देव बघा कशोच ह्या करतात ते बघ.
ए उठा उठा, ते उठालय ना.
चला ते बघ कोण ती, ते बघ. चला आला बाबा. हे बघा परत आला आम्ही आता शाळेकडं, आपल्या वाडीकडं आला.
परत गेलेलो ना पुरा महाराज.
हे बघा म्हशी घेऊन आला. हे बघ. हा
बारको बोले
हा तिकडं आलो परत वाड्यात घेऊन चाललो. आता बहुतेक यांका बारको दणकत येणार म्हशींका, एक दोन तरी रट्ट वाढणार त्यांच्या. थांबा दाखवल्या तुमका.
काय पण
हे बघ ह्या, थांबा, ह्या म्हशीच्या गळ्यात केवढो मोठो लोंढणो ते बघ.
बघ मेले तर दिवसभर लंगाडत लंगाडत नाही
जवळजवळ 30 ते 40 किलोचं ह्या लाकूड आहे त्याच्या गळ्यात.
हीच पडताना मग
तरी पण ती एवढा सगळा घेऊन त्या जंगलात ना फिरत फिरत त्या पळताय, खय पळताय ती. आता शोधून आणलेले बाबा. हा तर मित्रांनो एक्सपिरियन्स भारी होतो म्हशी
नाही ती आली आहे, थकली झाली आता, आली जवळ.
कसली जवळ लय हुशार आहे म्हशीवर मी.
शोधूचो, लय मजा आली म्हशी शोधूसाठी. हे बघा ते पाठी विजो थांबलो, बारको येत आहे, आप्पा तिकडे पाठी हा. आणि आम्ही हे चौघ जण बघा आम्ही चाललो म्हशी घेऊन आहो.
बारका का कंटाळा.
हे बघा लय मजा आली म्हशी शोधूसाठी त्या, म्हणजे एक एक्सपिरियन्सच भारी होतो
दिवसभर सोडून
त्यांका सोड नाही तर काय करू, ते हवं तर लांब जाते, ते सोडलं तर परवा.
त्याच्यात. ते बघ हा ती आता परत घुसोच्या मार्गाला काहीतरी.
आता हय सांगता कोण पण गावतो.
तर विजया त्यांका कधी ऐकून टाक लवकर.
अप्पाक रातभर काम काय.
ह्या काय
इकून म्हणजे ह्याचो बाजार होता उद्या परवा, ते 5,000 कमी आलं चालते ती.
या का आप्पा भल्याचा नाही करणार देव.
हे का बांधून ना आता मी.
अशोक म्हणतो काही फुकट पण
हे बघा, हे चालले, बघू शकता.
एवढं आमच्या पण म्हशी आहेत, एवढं नाही बाबा.
अरे मशीनचा दोष नाही
आता वाडीत त्यांका घेऊन आला बाबा एक.
मालका तो हा.
चला,
त्यांना चावट.
अरे तिकडं मस्तेकरांच्या खोऱ्या बिऱ्यापासून तिकडनं घेऊन जाता म्हणतात.
मग त्या सांगते काय गरज आहे? अरे माझ्या मरणाचा पडला जरा.
आता हे अशोक आणि खैला तिकडंच नेता ना तांबळा बिंबळा, तांबळावर म्हणतात अजिबात घाण नाही हा.
गाणं बघ फक्त जातो सगळा साफ. खैराचे एक डाम उभं नाही की कसली तर
ते साफ सफाई करतात कुठे रे?
इकडं बघ खाली.
बघितलं का त्या?
अरे आत्ता बघितला हो आम्ही, बेकार.
मग अरे शिरोक मी पण आता मगाशी गेले ना, जाऊ खाईस ना.
गाडी केलं चालू.
थांब थांब थांब, जात जात.
तर मित्रांनो, ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो ना कमेंटमध्ये नक्की सांगा.
आता काय जाऊ शकत नाही रे.
म्हणजे नवीन एक्सपिरियन्स होतो. तर ही बघा, ही बघा परत चालली खाली, ही परत खाली चालली आता. पण आता जाऊची नाही खय, पण ती चालली आहे.
याला मारा तिकडे आहे.
तर चला, ह्यो व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडलो असेल तर व्हिडिओ लाईक
याला तीनदा थंयच गेलो, परत वर आलो परत खाली
अरे
केल्याशिवाय राहू नका
तो.
करंदीच्या माळात येऊन त्या गचकाटात ना परत खाली थंयच गेलो.
आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनल का नक्की सबस्क्राईब करा.
आप्पा आमचं म्हणतात थंयच असणार, म्हशी काही जाणारच नाही.
हो बघा, ह्यो एक नवीन हा म्हशीचो व्यापारी. हे बघा, हे ते बघ, तिच्याकडे एकच म्हस आहे.
घुसता तो. अरे तो बघ.
अरे अरे, ती परत पाठी चालली. हे बघ, हे बाळनानांची म्हस आहे ही. हा ना, हे बघ, अरे मारायची बिरायची.
अरे जेव्हा माराशिवाय काही जायचंच नाही, तुका सांगितलेलं आहे.
तेका रोग झालो, राखणे रोग.
राखण्याक तेव्हा आता बांधून.
हे बघ,
ते बारक्याक सांग.
तू खय चाललं, खय चाललं? ती बघ धावत चालली. तर मित्रांनो चला, ह्यो व्हिडिओ मी इथे थांबवतोय. मी वाटले होते फक्त छोटंसंच व्हिडिओ होईल की जाऊन आम्ही तिथं लगेच म्हशी भेटतील आणि आम्ही येऊ. तर आता ह्यो व्हिडिओ इथे थांबवतोय. भरपूर मोठा व्हिडिओ झाला. बघितला तर नक्की लाईक करा, चॅनल का सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल का सबस्क्राईब नक्की करा.
विमल दे.
धन्यवाद.